आता आम्ही आलो आहे जिप्सोच्या वावरामध्ये. तर इथं लावले आपण असे जिप्सोचे फुलं आणि त्याला सपोर्ट म्हणून आता हे दोरीचं काम आम्हाला करायचं आहे. तर फुलं इकडं तिकडं जाऊ नये, फांट्या वाकू नये, त्यामुळे ह्या दोऱ्या आम्ही त्याला सपोर्ट दिले आणि त्याला बांबू पण उभे केलेले. तर आता आम्ही या दोरीच्याच कामाला वावरात आलेलो आहे. बघा जिप्सो कसा आहे आणि चौबाजूनी दोऱ्या लावायला लागत आहे याला. आता दोरी बांधायचं काम चालू आहे आमचं. तर हे नायलन असं एक, दोन, तीन पट्टे बांधायला लागत आहे याला. कारण याला सपोर्ट द्यायला लागतो. आणि जर सपोर्ट नाही दिला तर हे झाडं काणे होत्या आणि व्यवस्थित त्याची म्हणजे वाढ नाही होत, कारण याला खूप फांटे राहतात जिप्सू ह्या फुलांना. तर कसे वाटतंय बघा आमचे जिप्सूची झाडं.